शेती माझी प्रयोगशाळा या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल ऐकॉन नक्की दाबा आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा नमस्कार मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे समोरील उपग्रह छायाचित्रामध्ये आपण बघतो आहोत की एक डब्ल्यू डी पुढे सरकतो ना सरकतो तोच दुसरा डब्ल्यू डी तयार आहे अरबी समुद्राच्या दक्षिण टोकाला देखील आता पावसास अनुकूल अशा प्रकारचे ढग तयार झाले आहेत समोरील उपग्रिया छायाचित्रामध्ये आपण स्पष्ट बघतो आहोत की आता पावसाचा जोर कमी झाला आहे महाराष्ट्रामध्ये आता हलकी ढगाळ परिस्थिती काही जिल्ह्यांमध्ये तयार होते उत्तर महाराष्ट्र विदर्भात ही ढगाळ परिस्थिती दिसते आहे त्यामुळे हलक्या स्वरूपाचं वातावरण आज राहील सध्याच्या वातावरणानंतर महाराष्ट्रात थंडीच्या वातावरणात काय बदल होईल कारण गारपीट झाल्यानंतर थोडा गारवा निर्माण होईल असा अंदाज आहे मात्र सध्या तरी थंडीचं प्रमाण संपल्याचं स्पष्ट दिसतं आहे आपण बघतो मार्च महिन्याच्या सुरुवातीला थोडं मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्राच्या दिशेने थंडीचं प्रमाण वाढण्याचा अंदाज देण्यात आला आहे मात्र पाच तारखेनंतर ही थंडी देखील कमी होईल म्हणजे एक दोन दिवस थोडा गारवा जाणवला तरी देखील थंडीचं प्रमाण आता संपलेलं आहे फीस मॉडेलनुसार आपण पाहू शकता की आज महाराष्ट्रामध्ये पावसाचं वातावरण कमी झालं आहे मात्र आपण एक तारखेला बघतो आहोत की थोडं मध्य महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र मराठवाड्याच्या काही भागात पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज आहे दोन तारखेला देखील विदर्भाच्या काही भागात उत्तर महाराष्ट्राच्या काही भागात पावसाळी वातावरण असण्याची शक्यता आहे तीन तारखेला पूर्व विदर्भात थोडं वातावरण राहण्याची शक्यता आहे चार मार्चपासून संपूर्ण वातावरण उघडण्याची शक्यता आहे ई सी एम डब्ल्यू मॉडेलनुसार आपण जर बघितलं तर थोडं विदर्भाच्या काही भागात ढगाळ वातावरण राहिलाच या मॉडेलने उद्या देखील विरळ ढगाळ परिस्थिती दाखवली आहे त्यामुळे अतिशय विरळ स्वरूपात एखाद दुसऱ्या ठिकाणी शिडकावा होऊ शकतो परंतु गारपीट होणार नाही ई सी एम डब्ल्यू मॉडेलने नवीन डब्ल्यू डीमुळे महाराष्ट्रात पावसाचं अनुकूलाची परिस्थिती दोन मार्चला दाखवली आहे तीन मार्चलाही हलकं वातावरण राहण्याची शक्यता वर्तवलेली आहे चार तारखेनंतर मात्र हे वातावरण संपण्याचा अंदाज आहे जे एफ एस मॉडेलने बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला पहिली वादळी परिस्थिती ही साधारण तेरा तारखेला तयार होण्याचा अंदाज दिला आहे आपण तेरा आणि चौदा तारखेला बंगालच्या उपसागराच्या दक्षिण टोकाला एक वादळी परिस्थिती बघतो इचा किती परिणाम भारतावर किंवा महाराष्ट्रावर होईल हे अद्याप सांगणं शक्य नाही परंतु वातावरणात बदल मात्र होण्याची शक्यता नवीन संकेतानुसार आहे अजूनही थोडं मराठवाडा आणि विदर्भात विरळ पावसाच्या वातावरणाचे संकेत आहेत मात्र पावसाचा प्रभाव बऱ्यापैकी कमी झाला आहे महाराष्ट्रामध्ये एक हजार बारा ते एक हजार चौदा हेक्टर हवेचा दावा आहे मात्र आता महाराष्ट्रातील एकूणच वातावरण कमी होण्याची शक्यता आहे डब्ल्यू डीचा प्रभाव सध्या तरी संपतो आहे मात्र एक नवीन डब्ल्यू डी एक दोन तारखेला पुन्हा येणार आहे त्याचा हलका प्रभाव थोडा जाणवण्याची शक्यता आहे अन्यथा जवळपास चार तारखेपासून तर पंधरा तारखेपर्यंत पुढे पावसाची शक्यता नाही या मॉडेलनुसार केवळ विदर्भामध्ये हलकी ढगाळ परिस्थिती राहील पावसाचा अंदाज आता कमी झाला आहे आपण या मॉडेलनुसार धावता अंदाज घेतला तर महाराष्ट्रातील पावसाचा प्रभाव हा आज संपण्याची शक्यता आहे चंद्रपूर आणि गडचिरोलीत थोडं ढगाळ वातावरण उद्या राहण्याची शक्यता आहे महाराष्ट्रात एकूणच पावसात जोर कमी होतो आहे थोडी ढगाळ परिस्थिती एकोणतीस तारखेला बीड अहमदनगर भागातही राहण्याची शक्यता आहे सोलापूरच्या उत्तरेला असण्याची शक्यता आहे परंतु यातून फार मोठा पावसाचं तोरण तयार होईल असं वाटत नाही आपण बघतो तर दोन तारखेला विदर्भाच्या दिशेने थोडं ढगाळ वातावरण होण्याची शक्यता आहे हलक्या पावसाची शक्यता देखील आहे तीन तारखेचं सकाळचं जे वातावरण आहे जे मुंबई ठाणे नाशिक जिल्ह्यामध्ये तयार होईल असा अंदाज आहे ते अजूनही कायम आहे म्हणजे तीन तारखेला थोडी ढगाळ परिस्थिती सकाळीच राहण्याची शक्यता आहे हलका शिडकाव एखाद दुसऱ्या ठिकाणी होऊ शकतो मात्र पावसाचा प्रभाव आता एकूणच संपला आहे त्यामुळे शेतकऱ्यांनी आता घाबरून जाण्याची गरज नाही महाराष्ट्रात आता गारपीट कुठेही होणार नाही गारपिटीचा प्रभाव संपला आहे चार तारखेपासून जवळपास पंधरा तारखेपर्यंत कोणत्याही मॉडेल आता पाऊस दाखवत नाही त्यामुळे तशा प्रकारचा काही अंदाज तयार झाला तर आपल्याला नवीन व्हिडिओमध्ये नक्की सांगितला जाईल त्यामुळे पावसाचा अंदाज आता दूरवर स्पष्ट होत नाही महाराष्ट्रातील अवकाळी पावसाचं वातावरण आता जवळपास संपलं आहे आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद जय हिंद जय जे महाराष्ट्र जय बळीराजा